आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राज्यात शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला असताना त्यांच्या अखत्यारीतील अल्पसंख्याक विभागात घाईघाईने निर्णय घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. निधनाच्या दिवशीच मंत्रालयात पंच्याहत्तर शिक्षण संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आल्याचे उघड झाले आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून या शाळांच्या प्रस्तावांवरील प्रक्रिया स्थगिती होती. मात्र अजित पवार यांच्या निधनानंतर काही तासांतच प्रलंबित फाईल्सवर स्वाक्षऱ्या करून प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आल्याचा आरोप आहे. सकाळी साडेआठच्या सुमारास पवार यांचे निधन झाले, तर दुपारी तीनच्या सुमारास प्रमाणपत्रे वितरित करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. प्रकरणाची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित निर्णयाला तात्काळ स्थगिती दिली आहे. तसेच उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देत दोषींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान युवक काँग्रेसचे सरचिटणीस अक्षय जैन यांनी या प्रकरणात मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी देखील सीआयडी चौकशीची मागणी करत संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची भूमिका घेतली आहे. या प्रकरणात पुढे काय कारवाई होते याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.